अहिल्यानगर देवी भोयरे फाटा, तालुका पारनेर येथील एका हॉटेलमध्ये झालेल्या वादातून मुलगा गिरजू चिकणे, वय वर्ष पंचवीस, याचा घातपाताने हत्या करण्यात आली असल्याचा दावा मयत मुलाची आई गीता रोहिदास चिकणे यांनी केला आहे.
माझं नाव गीताबाई रोहिदास चिकणे. माझा मुलगा आज नऊ महिने झाले आज गायब आहे. पा- पारनेर पोलीस स्टेशनला मी तक्रार दिली तरी काही तपास लागलेला नाही. दखल घेऊन तरी सुद्धा चौकशी झालेली नाही. मला त्याचा न्याय हवाय. त्याची लहान लहान दोन मुलं आहे, एक वर्ष एक वर्षाचे आहे, एक तीन वर्षाचे आहे. त्यांना न्याय भेटला पाहिजे आणि मला माझ्या मुलाला शोधून द्यावा अशी माझी शासनाकर निव- ही म्हणत आहे.
तर जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे या प्रकरणी हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेऊन संशयितांची सखोल तपासणी करून न्याय मिळण्याची मागणी त्यांनी केली आहे. मारहाण झाल्यानंतर मयत मुलाचे कपडे आणि कंबरचा पट्टा चिंचोलीच्या घाटात सापडला असताना देखील पोलीस अधिकारी यासंबंधी दखल घेत नसल्याचा आरोप मयताच्या आईने केला आहे. या प्रकरणी अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीचे जिल्हाध्यक्ष अरुण रोडे आणि सामाजिक कार्यकर्ते राजू पवार यांनी मयत झालेल्या मुलाच्या आईला न्याय मिळवून देण्यासाठी या प्रकरणाचा तपास होण्यासाठी आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
पारनेर पोलीस स्टेशन अंतर्गत असणारे बाबुळवाडा येथील गिरजू रोहिदास चिकणे हा गेली आठ ते नऊ महिने झाले. यापूर्वी वार वारंवार उपोषणे केली. वारंवार पारनेर पोलीस स्टेशन असन, पोलीस अधीक्षक कार्यालय असन, येथे वारंवार हेलपाटे मारून तर शेवटी दोन वेळेस उपोषण करून त्यांनी तो एक गुन्हा दाखल केला. परंतु याच्यातला जो मेन सूत्रधार आहे दीपक जगदाळे, याच्याबरोबर त्याचे भांडण झालं. भांडण झाल्यानंतर त्या अ, गिरजू चिकणेला त्या हॉटेल, जे वरखडे यांचं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये त्याला लपवण्यात आलं आणि त्याच्यानंतर तो आज अखेर गायब आहे. म्हणजे याचा अर्थ त्या दीपक जगदाळे व इतर काही त्याचे जे साथीदार असतील यांनी त्या मुलाचं अपहरण करून ते काहीतरी विघटित प्रकार केलेला आहे. तर यासाठी दीपक जगदाळे यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, वरखडे यांना सह आरोपी करण्यात यावं, यासाठी वेळोवेळी पत्रव्यवहार करून आज विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक येथे आम्हाला उपोषण बसण्याची वेळ आली. परंतु तेथे आगलावे मॅडम यांच्याशी चर्चा करून त्यांनी संबंधित पारनेर पोलीस स्टेशनला व पोलीस अधीक्षक कार्यालयाला आम्ही पत्रव्यवहार करतो आणि गंभीर्याने दखल घेण्यात यावी. प्रशांतजी खैरे साहेब यांनी सुद्धा पारनेर पोलीस स्टेशनला कळवलं होतं की संबंधित असणारे ताडी विक्रेते यांच्यावर जे जास्त प्रमाणात गुन्हे असतील तर त्यांना तडीपारचा प्रस्ताव आमच्याकडे पाठवा. परंतु आज अखेर पोलीस प्रशासनाने त्याबाबत सुद्धा कुठली दखल घेतलेली नाही आणि त्या ह्या तक्रारीबरोबर ही सुद्धा तक्रार आम्ही औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करून विभागीय पोलीस प्राधिकरण यांच्याकडे सुद्धा तक्रार आज दाखल करत आहोत. तरी या आदिवासी समाजाला न्याय या मीडिया माध्यमातून आणि प्रशासनाने याची दखल घ्यावी ही विनंती.
यावेळी चिकणे कुटुंब उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.